आज पण विराट घरी लवकर आला होता. त्याला आलेलं बघून आजी आजोबा विचार करत, आज हा लवकर कसा आला? पण ते त्याला काहीही विचारत नाही. तो त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होतो आणि बेडवर पडतो. आज त्याला त्या रूममध्ये खूप एकटे एकटे वाटत होतं. सईशी बोलत नसला तरी तिचा सहवास त्याला आवडत होता. काही वेळाने संध्याकाळी सगळे जेवणासाठी येतात. आज विराटला लवकर बघून घरातील सगळ्यांना आश्चर्य वाटतं पण ते शांत असतात. सई सगळ्यांना जेवणासाठी वाढायची. पण आज घरातील स्वतः त्यांच्या हाताने घेत होते आणि सईची आठवण काढत होते. खरंतर विराटला पण तिची खूप आठवण येत होती पण सगळ्यांसमोर शांत होता. ते सगळे मिळून जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. रूममध्ये येताच पुन्हा त्याला एकटे एकटे वाटत होते. तो रूममध्ये येरझाऱ्या मारत होता आणि सई जे जे काम रूममध्ये करायची त्याला भास होत होता की ती इथेच आहे म्हणून आणि तो तिला हात लावायला जाणार तोच ती दिसेनाशी होते. असं त्याच्यासोबत एक दोन वेळेला होतं. शेवटी तो कंटाळून सोफ्यावर बसतो आणि सोफ्यावरून प्रेमाने हात फिरवतो कारण सई तिथे झोपायची. एकमेकांशी जरी बोलत नसले तरी एका रूममध्ये राहत असल्यामुळे त्याला तिची खूप आठवण येत होती. कधी तिच्या बांगड्यांच्या आवाजाने त्याचं लक्ष तिच्याकडे जायचं तर कधी तिच्या पैंजणांच्या आवाजांनी. पण आज तीच रूम त्याला खायला उठली होती. खूप एकटेपणा त्याला जाणवत होता. विराट अजून पण रूममध्ये येरझाऱ्या मारत होता. इकडे सईच्या घरी मुलगी आली म्हणून नलिनी मावशींनी सगळं काही तिच्या आवडीचे बनवले होते. ते पण जेवायला बसतात. आणि सई तिच्या आवडीचे पदार्थ बघून तिला खूप आनंद होतो. ते जेवायला सुरुवात करतात. घरातील तिला तिच्या सासरच्या लोकांबद्दल विचारत होते. ती पण जेवढे विचारले त्या प्रश्नांची उत्तरं देत होती. तिला विराटबद्दल पण विचारले. ती नाराज झाली पण घरच्या लोकांना सांगायचं नव्हतं की विराट तिच्यासोबत किती वाईट वागतो म्हणून. ती नॉर्मल राहत विराटबद्दल पण चांगले सांगते. आता तिची जेवण करायची पण इच्छा नव्हती पण ती कसंतरी जेवण करून तिच्या रूममध्ये निघून जाते. रूममध्ये येताच अश्रूंना वाट मोकळी करून देते. रडत रडत झोपून जाते. इकडे विराट पण तिच्या आठवणीत रात्री बऱ्याच उशिरा झोपतो. असेच 3 दिवस होऊन जातात. या 3 दिवसात विराटने सईला खूप मिस केले होते आणि त्याचा राग कधी कधी ऑफिसमधील एम्प्लॉईंवर पण निघायचा. आजी आणि आजोबांच्या ते लक्षात आले होते आणि तुषारला पण ते ऑफिसमध्ये जाणवले होते. आज पण विराट घरी जायला लवकर निघाला. तुषार त्याच्यामागे पळत येत ते मला पण आज घरी लवकर जायचं आहे, चल सोबत जाऊया आणि ते दोघं सोबत घरी जायला निघतात. काही वेळाने घरी पोहोचतात. विराट त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होतो आणि गॅलरीमध्ये जाऊन बसतो. तुषारला विराटसोबत बोलायचं होतं. म्हणून तो सोनलला 2 कप कॉफी ठेवायला सांगतो आणि ते घेऊन विराटच्या रूममध्ये येतो.
तुषार गॅलरीमध्ये येतो आणि विराटच्या शेजारच्या चेअरवर बसतो. पण विराटचे लक्ष न होते. तो विराटला हात लावतो तसं विराट भानावर येतो. विराट तुषारकडे पाहत, दादा तू इथे? तुषार त्याच्यासमोर कॉफीचा मग पकडत, ते मला तुझ्याशी बोलायचं आहे. विराट तो मग घेत, हां बोल ना. म्हणजे सॉरी, मी तुला जे काही विचारेल त्याबद्दल तू चिडणार नाही? नाही चिडणार दादा. पण काय बोलायचे आहे तुला? विराट, राखी कोण आहे? राखीचे नाव ऐकताच विराट गोंधळून तुषारकडे पाहत असतो. नाही ते म्हणजे मी तुझ्या तोंडून राखीचे नाव ऐकले म्हणून तुला तिच्याबद्दल विचारतोय. विराट विषय बदलण्यासाठी, दादा सोड तो विषय, मला नाही बोलायचं त्याबद्दल. हो तुला बोलायचं नसले तरी तू असं मनात न ठेवता मनमोकळेपणाने बोल, म्हणजे तुला पण हलकं हलकं वाटेल. म्हणजे मी कधी विचार केला नव्हता तुझ्या आयुष्यात पण एक मुलगी असेल म्हणून. दादा प्लीज सोड ना तो विषय. आणि काय रे, लहानपणापासून या दादाला तू सगळं काही शेअर करत आला आणि आज तुला का शेअर करावेसे वाटत नाहीये? आणि या काही दिवसात मी तुला बघितले आहे. तू खूप अपसेट आहे. विराट काय झाले आहे? तरी विराट काहीही बोलत नाही. तुषारला वाटतं विराटला त्याबद्दल बोलायचं नसेल म्हणून तो पण नंतर जास्त फोर्स करत नाही. बरं ठीक आहे मी जातो. आणि तुषार उठून जाणार तोच विराट त्याला आवाज देतो, दादा थांब. तुषार पण चेअरवर बसतो आणि विराटकडे पाहत असतो. विराट तुषारचा हात हातात पकडतो आणि त्याच्या डोळ्यातील अश्रू तुषारला दिसतात. तुषार त्याच्या पाठीवरून हात फिरवत, विराट काय झाले आहे? असे मनात दुःख लपवू नकोस. दादा तू मगाशी राखीबद्दल विचारले ना, तर खरं तर राखी आणि माझी ओळख ऑनलाईन झाली. आम्ही एकमेकांना मेसेज करायचो आणि कधी एकमेकांच्या प्रेमात पडलो आम्हाला पण कळले नाही. दादा माझं पहिलं प्रेम आहे रे ती राखी. विराटचे हे बोलणे ऐकून तुषारला विश्वास बसत नाही. कारण कधी मुलींच्या वाटेला न जाणारा चक्क आज एका मुलीच्या प्रेमात पडला आहे. विराट तुषारला राखीबद्दल थोडीफार माहिती सांगतो. जास्त काय सांगणार होता ना तो, कारण आजपर्यंत त्याने राखीला पाहिलेले नव्हते. ते सगळं ऐकत असताना तुषारला पण विराटबद्दल वाईट वाटत होते. कारण त्याने त्याच्या प्रेमासाठी लग्नाच्या आधीच घरातून निघून गेला होता आणि विराटचे प्रेम पण दुसऱ्या कुणावर असताना त्याला सईसोबत लग्न करावे लागले होते. विराट आज तुझ्यावर जी काही वेळ आली आहे ती माझ्यामुळे आली आहे. माझ्यामुळे तुला सईसोबत लग्न करावे लागले. माझ्यामुळे तू तुझ्या राखीपासून दुरावला गेला. तुषारला विराटबद्दल खूप वाईट वाटत होतं. दादा असं काही नाहीये. जे काही झाले त्यात अजिबात तुझी चूक नाहीये आणि तू वाईटही वाटून घेऊ नकोस. आता राखीचा विचार करून पण काहीही फायदा नाहीये. कारण तिचं लग्न झाल्यामुळे तिने माझ्याशी बोलायचं बंद केलं आहे. विराट प्रेम काय असतं मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. पण खरंच मला खूप वाईट वाटत आहे. आज विराटला मन मोकळे करायला मिळाले होते म्हणून तो तुषारजवळ सगळं काही मनमोकळेपणाने बोलत होता. खरंच आज विराट आणि सईचे लग्न तर घरच्यांच्या सांगण्यावरून झाले होते, पण दोघे एकमेकांसोबत हॅपी नाहीये हे बघून तुषारला खूप वाईट वाटत होतं.
तुषार त्याच्याजवळ जाऊन त्याला मिठी मारतो. आज पहिल्यांदा तुषारच्या मिठीमध्ये विराट रडत होता. पण मगाचपासून त्या दोघांचे बोलणे आजी आजोबा ऐकत होते. आजी आजोबा त्यांच्याजवळ जातात आणि ते विराटच्या डोक्यावरून हात फिरवतात. विराट तुषारच्या मिठीतून बाजूला होतो आणि समोर आजी आजोबांना बघून शॉक होतो. पण त्याचा रडलेला चेहरा त्याला आजी आजोबांना दाखवायचा नव्हता म्हणून तो बाजूला होतो. विराट, काही लपवायची गरज नाहीये. तू तुझ्या प्रेमाचा त्याग करून आमच्या सांगण्यावरून सईसोबत लग्न केलेस. आजी, तसं काही नाहीये. बाळा, तू आत जा आणि फ्रेश हो, बरं वाटेल तुला. विराट आत निघून गेला. तुषार पण त्याच्या रूममध्ये निघून गेला. काही वेळाने विराट फ्रेश होऊन बाहेर आला आणि आजी आजोबांजवळ जाऊन बसला. बाळा, मला माहिती होतं तुझं कुणावर तरी प्रेम आहे, तरी मी तुला सईसोबत लग्न करायला सांगितले. कारण तूच मला सांगितले होते की तू ज्या मुलीवर प्रेम करतो तिचे दुसऱ्या मुलासोबत लग्न ठरले म्हणून. आणि एक गोष्ट अजून अशी की तुझे आणि सईचे पण लग्न झाले आहे, तर तू राखीला विसरून सईचा मनापासून स्वीकार कर. विराट गोंधळून आजी आजोबांकडे पाहतो. बाळा, आता या वेळेला हेच योग्य राहील. बाळा, तुला कदाचित आमच्या दोघांची गोष्ट माहिती नसेल. कोणती आजी आजोबा? बाळा, खरं तर माझं लग्न तुझ्या आजोबांशी नव्हते झाले. याआधी माझे लग्न त्यांच्या मोठ्या भावाशी झाले होते. आमच्या लग्नानंतर आम्ही फिरायला गेलो होतो आणि आमच्या गाडीचा खूप मोठा अपघात झाला आणि त्यात तुझे आजोबा गेले. लग्न होऊन 4 दिवस झाले होते. मग सगळ्यांनी माझा विचार करून दुसरे लग्न करायचा विचार केला आणि ते लग्न तुझ्या या आजोबांसोबत आणि आमचे लग्न झाले. आधी मला पण घरच्या लोकांचा हा निर्णय आवडला नव्हता. मला तुझ्या या आजोबांसोबत लग्न करायचे नव्हते, पण माझा नाईलाज होता. आम्ही पण आधी एकमेकांशी बोलत नव्हतो. जसं तू आणि सई वागतो तसेच आम्ही पण वागायचो. पण हळूहळू आम्हाला एकमेकांची सवय झाली. एकमेकांची ओढ वाटू लागली. एकमेकांबद्दल काळजी वाटायला लागली. एकमेकांचा सहवास आवडू लागला. आम्ही एकमेकांसमोर मैत्रीचा हात पुढे केला. आम्ही खूप चांगले मित्र झालोत. आणि त्यानंतर कधी एकमेकांवर जीवापाड प्रेम करायला लागलो आम्हाला पण कळाले नाही. आणि आता तर तू बघतोच आहे आमची साथ. तो आजी आजोबांचे बोलणं मन लावून ऐकत होता. तसेच आम्हाला तुझ्याबद्दल वाटते की तू आधीच सगळं विसरून तुझ्या आणि सईच्या नात्याची नवीन सुरुवात कर. आधी वेळ लागेल एकमेकांना समजून घ्यायला, पण एकदाची सवय झाली की बदल तुला स्वतः दिसेल. आणि बाळा, आपल्या समाजात लग्न झाल्यानंतर मुलांना तर जास्त कोणी काही बोलत नाही, पण मुलींना सगळं काही सहन करावं लागतं. म्हणजे बघ, तू सईला वेगळं करण्याचा निर्णय घेतला तर तुला कोणी काहीही बोलणार नाही, पण सईला मात्र खूप गोष्टींना तोंड द्यावं लागेल. लग्न केले म्हणजे एकमेकांबद्दल काळजी करणे, कर्तव्य पार पाडणे हे सगळं करावंच लागतं. आणि लग्न झाल्यानंतर बायको ही नवऱ्याची जबाबदारी असते. त्याच्यावर विश्वास ठेवून ती या घरात आलेली असते. पण जर तिच्या नवऱ्याचीच साथ तिला नसेल तर तिने तिचं दुःख कुणाजवळ बोलायचं? आणि आमची दोघांची खूप मनापासून इच्छा आहे तू सईचा पूर्ण मनाने स्वीकार कर म्हणून. तुला आणि सईला आनंदित बघायचं आहे आम्हाला. हे बोलताना आजी आजोबांना भरून येतं.
विराटला त्यांच्याकडे बघून वाईट वाटत होतं. आजी आजोबांनी त्याला जे काही समजावले होते त्याला ते पटले होते, कारण त्याच्याबद्दल त्यांनी चांगला विचार केला होता. पण विराटने मात्र राखीचा विचार केला होता. बाळा, जे झालं ते विसरून जा आणि सईचा पूर्ण मनाने स्वीकार कर आणि आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू सईचा स्वीकार नक्की करशील. आणि बाळा, रडणं एक प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन नसतं. मान्य आहे भावनेच्या भरात आपल्याला रडायला येते, पण त्यातूनच आपल्याला मार्ग काढावे लागतात. विराटला आजी आजोबा जे काही बोलत होते ते पटत होतं. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि त्या दोघांकडे पाहत, तुम्ही दोघांनी मला जे काही सांगितले त्याबद्दल मी नक्की विचार करेन. मी सईचा विचार नक्की करेल. त्याचं बोलणं ऐकून आजी आजोबांना पण बरं वाटतं. बाळा, तू आता सईचा विचार करायला सुरुवात केली आहेस, तर तू स्वतः तिच्या माहेरी जाऊन तिला घेऊन ये आपल्या घरी. जाणार ना तुझ्या बायकोला घ्यायला? तो पण हो म्हणून मान हलवतो. बरं चला, आता जास्त विचार करू नको, झोप निवांत. आणि ते दोघं त्याला गुड नाईट बोलून निघून जातात. तो पण काही वेळ आजी आजोबांच्या बोलण्याचा विचार करतो आणि त्याला पण ते पटत असतं. आणि राखीचा विचार करून पण काहीही उपयोग होणार नाहीये. ती कधीच माझ्याशी बोलणार नाहीये. एक आठवण म्हणून तिला विसरायचं आणि सईसोबत पुढील प्रवास सुरू करायचं. हा विचार करत तो पण झोपून जातो. दुसऱ्या दिवशी तो सकाळी लवकर उठून त्याचं आवरत होता आणि त्याला सईची आठवण आली. मी सईचा विचार करायचं तर ठरवले आहे, पण आमचे नाते कसे असेल काय माहिती. आमच्या नात्याची सुरुवात कशी होईल काय माहिती. तो त्याचंच आवरत असताना सईचा विचार करत असतो. आजी आजोबांनी त्याला काल समजवल्यामुळे तो सईला घ्यायला जाणार होता आणि आतापर्यंत तो तिच्यासोबत किती चुकीचा वागला त्याबद्दल पण तिची माफी त्याला मागायची होती. तो त्याचं आवरून आजी आजोबांच्या रूममध्ये येतो. त्या दोघांचा हात हातात घेत, आजी आजोबा, मी सईला घ्यायला जातोय. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी आमच्या नात्याला एक चान्स द्यायचा ठरवलं आहे. माहिती नाही आमचे नाते कसे असेल, पण ते पूर्ण मनाने स्वीकारून ते निभावणार एवढं मी तुम्हाला वचन देतो. विराटचे बोलणे ऐकून ते दोघं त्याला मिठी मारतात. बाळा, तुझ्या या निर्णयाने खूप हॅपी आहोत आम्ही. जा लवकर जा आणि सईला घेऊन ये. खूप मिस केले आम्ही सईला. तो त्यांचा निरोप घेऊन जायला निघतो. आज तो एकटाच जाणार होता. ड्रायव्हर पण सोबतीला घेतला नव्हता. आज त्याच्या मनात पण सईबद्दलचे विचार सुरू असतात. कधी तिला पाहिल असे त्याला वाटत होतं. तिच्या घरी पोचायला त्याला बराच प्रवास करावा लागणार होता, म्हणून तो FM लावतो आणि साँग ऐकत असतो. मध्येच एका ठिकाणी हॉटेलला थांबून नाश्ता करतो आणि पुढील प्रवास करायला सुरुवात करतो. विराट निघाल्यानंतर आजोबांनी सईच्या माहेरी कळवले होते विराट सईला घ्यायला येतोय म्हणून. जावई येणार म्हणून नलिनी मावशींनी छान स्वयंपाक बनवला होता. हे सगळ्यांच्या माहेरी असतं. जावई येणार म्हणून पंचपक्वान्न त्यांच्यासाठी आणि सुनेला स्वतःच्या हाताने बनवून खावे लागतात. काही तासाचा प्रवास करून विराट तिथे पोहोचतो. तिथे येतो तर खरं, पण आतून घाबरलेला असतो. म्हणजे त्याला भीती ह्या गोष्टीची वाटत होती की सईने त्याच्याबद्दल इथे घरात कुणाला काही सांगितले नसेल ना?
पण समोर उभ्या असलेल्या नलिनी मावशीकडे आणि तिच्या बाबांकडे बघून वाटत नव्हतं तिने काही सांगितले असेल म्हणून, कारण ते हसत त्याचे स्वागत करत होते. विराट हॉलमध्ये येऊन बसतो. घरातील सगळे त्याच्यासोबत बोलत होते. पण या सगळ्यात मात्र त्याला सई मात्र कुठे दिसत नाही. तो मनात विचार करत, सगळे समोर आहे, सई कुठे आहे दिसत नाही. प्लीज सई एकदा समोर ये, मला तुला बघायचं आहे, तुझ्याशी बोलायचं आहे. काही वेळाने ते सगळे जेवायला बसतात. त्याला वाटत होतं आता सई येईल समोर, पण त्याची नाराजी होते. सई आता पण बाहेर आली नव्हती. सईचे बाबा विराटकडे पाहत, जावई बापू आता आले आहात तर एक दोन दिवस थांबा इथे. बाबा मी थांबलो असतो पण ऑफिसमध्ये पण बरीच कामं पेंडिंग आहेत. पण तुम्ही काळजी करू नका, मी आणि सई पुन्हा येऊ तेव्हा मी इथे एक आठवडा थांबेल. चालेल ना तुम्हाला? अहो चालेल काय, आवडेल आम्हाला. नलिनी मावशींनी सईला आधीच सांगितले होते, तुझी बॅग पॅक करून ठेव, विराट तुला घ्यायला येणार आहे म्हणून. सईच्या डोळ्यात अश्रू होते आणि तिने तिची बॅग पॅक करून ठेवली होती आणि तिच्या रूममध्येच बसून होती. इकडे यांचे सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर ते हॉलमध्ये गप्पा मारत बसले. सईच्या बाबांनी नलिनी मावशींना सईला बाहेर घेऊन यायला सांगितलेले. आता विराटला पण आनंद झाला सईला पाहायला भेटेल म्हणून. या 4-5 दिवसात त्याने तिला खूप मिस केले होते. नलिनी मावशी सईजवळ जातात. सईचे भरलेले डोळे बघून त्या तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बाळा काय झाले? सई काही नाही म्हणून मान हलवते. बाळा लग्न झाल्यानंतर माहेरी कितीही राहायची इच्छा असली तरी आपल्याला ते सोडून सासरी जावंच लागतं. चल खाली जावई बापू आले आहेत तुला घ्यायला. सई मावशींना घट्ट मिठी मारते आणि रडायला लागते. मावशी तिला समजावत शांत करतात. तिचा चेहरा ओंजळीत घेत, बाळा फ्रेश हो, असा रडका चेहरा घेऊन जाणारस का जावई बापूसमोर? जा जाऊन फ्रेश हो. सई फ्रेश होते आणि बाहेर येते. मावशी तिची बॅग घेतात आणि ती त्यांच्या मागे चालत बाहेर येते. ती बाहेर येताच विराटचे लक्ष तिच्याकडे जाते. आणि तिला तो पाहतच राहतो. आज ती सासरी जाणार होती म्हणून तिने सिंपल अशी साडी नेसली होती आणि अगदी चापून चोपून नेसल्यामुळे त्या साडीत ती खूपच सुंदर दिसत होती. चेहऱ्यावर मेकअपचा लवलेश पण नव्हता आणि तिच्या सौंदर्यात भर पडणारे तिचे लांब केस, खूप सुंदर दिसत असते ती. पण तिने एकदा पण त्याच्याकडे पाहिले नव्हते म्हणून त्याला वाईट वाटले. ती बाहेर येताच विराटने तिच्या हातून घरातील सगळ्यांना आणलेले गिफ्ट्स द्यायला सांगितले. त्यांच्यासमोर सईने पण त्याचं ऐकून सगळ्यांना गिफ्ट्स दिले. त्यानंतर सईच्या बाबांनी विराटचे औक्षण करून जावयाचा मानपान केला. नलिनी मावशींनी पण सईला हळदी कुंकू दिले. त्यानंतर त्या दोघांनी जोडीने सगळ्यांचा नमस्कार केला. आणि ते परतीच्या प्रवासाला निघाले. विराटने सईची बॅग घेतली होती ती मागच्या सीटवर ठेवली आणि तो ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. सई पण त्याच्या शेजारच्या सीटवर बसलेली होती. त्या दोघांनी घरच्या सगळ्यांना बाय केले आणि ते जायला निघाले. त्यांच्या घरापासून बरेच लांब आले होते पण अजून एका शब्दाने एकमेकांशी बोलले नव्हते. विराटला कळत नव्हतं कुठून आणि कशी सुरुवात करू म्हणून. सई मात्र शांत बसून खिडकीतून बाहेर पाहत होती. खरं तर ती माहेरी येताना वेगळा विचार करून आली होती, पण आता नाईलाजाने सासरी जात होती.
4-5 दिवस तिच्या सासरी राहिली खरं, पण तिच्या बाबांचे टोमणे मात्र या दिवसात तिने खूपदा ऐकले आणि त्याचं सईला खूप वाईट वाटत होतं. ती विचार करत कधी तिच्या डोळ्यात अश्रूंनी गर्दी जमा केली तिचं तिला कळाले नाही आणि तिच्या गालावरून ते ओघळू लागले आणि तेव्हाच विराटचे लक्ष तिच्याकडे गेले. तिला रडताना बघून त्याला कळत नव्हतं, पण आता तिच्याशी बोलणे पण गरजेचे होते. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि तिच्याकडे पाहत, सई काही झालंय का? तू ठीक आहेस ना? त्याचं बोलणं ऐकून ती पटकन गालावर आलेले अश्रू पुसते आणि काही नाही म्हणून मान हलवते. सई, मी तुझ्याशी खूप चुकीचा वागलो आणि त्यासाठी मी मनापासून तुझी माफी मागतो. आतापर्यंत माझ्यामुळे तुला जो काही त्रास झाला त्याबद्दल खरंच सॉरी. त्याचं बोलणं ऐकून पण सई काहीच बोलत नाही. तो गाडी रस्त्याच्या बाजूला थांबवतो, पण सईचं लक्षच नव्हतं. ती कसल्या तरी विचारात हरवलेली होती. तो एक दोनदा तिला आवाज देतो, पण ती अजून पण कसला तरी विचार करत असते. तो हात पुढे करून तिच्या हाताला हलवत सई म्हणतो तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते, पण काहीही बोलत नाही आणि थांबलेली गाडी बघून काही न बोलता खाली उतरते आणि बाजूला जाऊन रडत असते. विराट विचार करत, काय झाले? मी तर तिला सॉरी म्हटले तरी का रडतेय ही? तो पण खाली उतरतो आणि तिच्याजवळ जातो. सई, काय झालंय सांगशील का? आणि का रडते तू? सई तिचे अश्रू पुसत त्याच्या डोळ्यात पाहत, तुम्हाला नकोय ना मी तुमच्या आयुष्यात? मी निघून जाईल तुमच्या आयुष्यातून. माझ्यामुळे त्रास होतोय ना तुम्हाला? तो त्रास यापुढे नाही होणार तुम्हाला. सई, तू हे काय बोलतेय? मी बरोबर बोलतेय. आणि कुठे जाणार आहेस एकटी? कुठेही जाईल, त्याचं तुम्हाला काय? मला ना जगायचंच नाहीये, त्यापेक्षा मी मरून गेलेली बरी. तो तिच्या दंडांना पकडून, सई असं काय बोलते तू? तुझं तुला कळतंय का? कळतंय म्हणून तर बोलतेय ना मी. विराट तिचं बोलणं ऐकून पूर्ण गोंधळलेला असतो. सई, काय झालंय सांगशील का? रडत रडत सई बोलायला लागते, मी काय केलं आहे की सगळे दुःख माझ्या पदरात येतात? मग माझं जगून काय फायदा ना? त्यापेक्षा मेलेलं बरं. आणि माझ्या मरणाने ना माझ्या घरात कुणाला फरक पडेल ना तुमच्या घरात कोणाला. आणि मी गेल्यानंतर तुम्हाला पण काही फरक पडणार नाही. असंही तुमचे प्रेम दुसऱ्यावर कुणावर तरी असताना तुम्ही माझा का म्हणून स्वीकार करणार ना? मग मी जगू तर कुणासाठी जगू? आणि असे रोज रोज मरून जगण्यापेक्षा आताच मेलेलं बरं राहील ना? तो तिला पुन्हा भानावर आणत, सई, सई काय बोलते तू? तुझं तुला कळतंय का? अहो, आमच्या घरात माझा जन्म झाल्यापासून जे काही नुकसान झाले त्याला जबाबदार मला ठरवले गेले. प्रत्येक गोष्टीसाठी मला दोष दिला गेला. माझी आई जी माझ्या खूप जवळची होती, देवाने तिला पण माझ्याकडून हिरावून घेतली. खूप काय काय सहन करत आले आहे मी आणि आता पण करत आहे. नलिनी मावशी सोडली तर त्या घरात माझ्याबद्दल कोणाला काहीही घेणं देणं नाहीये. ज्या प्रेमाची अपेक्षा मी त्यांच्याकडून केली होती ते त्यांनी मला कधी दिलेच नाही.
एवढं सगळं असताना सुद्धा मला माझ्या आवडीनिवडी कोणी विचारल्या नाही. पण कॉलेज झाल्यानंतर मी खूप विनवण्या करून जॉब करायची परमिशन काढली. ते पण मला दिली नव्हती, पण नलिनी मावशींनी समजावल्यामुळे मला जॉबसाठी परमिशन मिळाली. खूप हॅपी होते त्यात मी. जे पैसे मिळायचे ते मी स्वतःसाठी खर्च करायचे. त्यानंतर माझं आणि तुषारचे लग्न ठरले. माझी तर लग्न करायची अजिबात इच्छा नव्हती, पण नाईलाजाने मी लग्नासाठी होकार दिला. त्यात तुषार लग्नाच्या आधीच निघून गेला आणि तुमचे आणि माझे लग्न झाले. मला वाटत होतं लग्नानंतर तुमच्या रूपात मला प्रेम मिळेल, पण तुमचे आधीच दुसऱ्या कुणावर प्रेम आहे हे ऐकल्यानंतर मी काय करायचे हा विचार माझ्या मनात होता आणि सगळं विचार करून मी टोकाचा निर्णय घेतला. विराट शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता, पण तिला किती त्रास झाला हे ऐकत असताना त्याला खूप वाईट वाटत होतं. आज तिने त्याच्यासमोर बोलून तिचे मन मोकळे केले होते आणि यापुढे माझ्यामुळे कुणाला जास्त त्रास होणार नाही म्हणून मी टोकाचा निर्णय घेतला होता. तो तिचा हात हातात घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, सॉरी सई, मला माहिती नव्हतं आणि त्यात मी पण तुझ्याशी खूप चुकीचा वागलो. मी मनापासून तुझी माफी मागतो. अहो तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर होता. प्रेम काय असतं माहिती आहे मला. मला तुमच्याबद्दल राग नाहीये. पण मी ठरवले आहे तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल मी. सोडा माझा हात. आणि ती त्याचा हात सोडून रस्त्याने चालत असते आणि विराट तिला थांबवत तिच्या मागे चालत असतो. ती चालत असताना मागे पाहते आणि त्याच गडबडीत तिला समोर असलेला दगड दिसत नाही आणि ती खाली पडते. खाली पडल्यामुळे तिच्या पायाला लागते आणि त्यातवर ऊन तापत असल्यामुळे तिला चक्कर पण येतात आणि ती तिथेच बेशुद्ध पडते. विराट पळतच तिच्याजवळ येतो आणि तिला उठवायचा प्रयत्न करत असतो, पण सई काही उठत नाही. तो तिला उचलून घेतो आणि कारमध्ये मागच्या सीटवर नीट झोपवतो आणि मॅपला जवळपास कुठे क्लिनिक दिसतंय का चेक करत असतो. त्याला दिसतं आणि तो तिकडे जायला निघतो. काही वेळाने तिथे पोचतो. तो पुन्हा तिला उचलून घेतो आणि आत घेऊन जातो. तिच्या पायाला लागल्यामुळे सिस्टर आधी ते क्लीन करतात आणि तिथे ड्रेसिंग करतात. त्यानंतर डॉक्टर तिला चेक करतात. तिला चक्कर आल्यामुळे ती पडली होती, बाकी तिला काहीही झालं नव्हतं. डॉक्टर बाहेर येतात. त्या ठीक आहेत, येतील थोड्या वेळाने शुद्धीत. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. विराट तिच्याजवळ येऊन बसतो. ती शांत बेडवर झोपलेली होती. तो बराच वेळ तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. चेहऱ्यावर आनंद जरी दाखवत असली तरी तिच्या मनात किती दुःख तिने लपवून ठेवली होती हे आजच विराटला माहिती झाले होते आणि त्याला तिच्याबद्दल खूप वाईट वाटले. तो तिचा एक हात त्याच्या हातात घेतो आणि एक हात तिच्या गालावरून प्रेमाने फिरवत असतो. त्याला लग्नानंतरपासून सगळं काही आठवतं. त्याच्याशी जरी बोलत नसली तरी तिने त्याच्या घरच्यांची पूर्ण मनाने काळजी घेतली होती आणि एवढंच नाही तर आजी आजोबांना समजावून तुषार आणि सोनलला पण घरी घेऊन आली होती. तिने कधीच तिच्या स्वतःचा विचार केला नसावा. तिला नेहमी दुसऱ्याची काळजी वाटत असते आणि तिला दुसऱ्यांकडूनच एकच गोष्टीची अपेक्षा आहे, ते म्हणजे प्रेम. त्या प्रेमासाठी ती लहानपणापासून वाट पाहत आहे. पण प्रेम ना तिला तिच्या माहेरच्या लोकांकडून मिळाले होते ना माझ्याकडून. त्याला खूप वाईट वाटले.
आणि नकळत त्याने त्याचे ओठ तिच्या हातावर टेकवले. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच तिने डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहिले. तिच्या लक्षात येताच ती गोंधळून रूममध्ये नजर फिरवायला लागली. तिच्या हालचालीमुळे विराटचं लक्ष तिच्याकडे पाहत, हलू नकोस, तुझ्या पायाला लागले आहे ते. आपण कुठे आहोत ते? तुझ्या पायाला लागल्यामुळे तुला चक्कर आली होती म्हणून मी तुला घेऊन इथे आलोय. तू ठीक आहेस ना आता? तुला त्रास नाही ना होत आहे? ती मान हलवून हो म्हणते. तोच डॉक्टर येतात आणि तिला चेक करतात. आता त्या ठीक आहे, तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकतात. विराट सगळे बिल पे करतो आणि तिचा हात पकडून तिला कारजवळ घेऊन येतो. खरं तर त्याला माफी मागायची होती, पण आता ही योग्य वेळ नाहीये म्हणून तो घरी जायला विचार करतो. काही वेळाने ते घरी पोहोचतात. घरी यायला उशीर झाल्यामुळे सगळे आपापल्या रूममध्ये असतात. फक्त आजी आजोबा तेवढे जागी असतात. ते सई आणि विराटची वाट पाहत असतात आणि त्यांना सई आणि विराट आत येताना दिसतात. सई दिसताच आजी आजोबांचा चेहरा खुलतो आणि ते सईजवळ जात तिला मिठी मारतात. सई पण नॉर्मलपणे त्याच्याशी बोलते. उगाच तिच्यामुळे त्यांना त्रास नको म्हणून ती नॉर्मल असते. जा बाळा, बराच उशीर झाला आहे, फ्रेश व्हा, मी जेवणाचं पाठवते, जेवण करा आणि आराम करा. सई एक पाऊल टाकणार तोच तिला वेदना होते. विराट पटकन सईचा हात पकडतो आणि काळजीने विचारतो, खूप त्रास होतोय का? हा, थोडा होतोय. आजी आजोबा पण काळजीने विचारतात काय झाले म्हणून. आता मात्र दोघं शांत होतात, पण सई पटकन काहीतरी बोलायचं म्हणून त्यांना सांगते, ते बाथरूममध्ये पाय घसरून पडले म्हणून त्रास होतोय. विराटला समजते ती आजी आजोबांशी खोटं बोलत आहे. आता पण तिने तिचा विचार न करता आजी आजोबांचा विचार केला. या गोष्टीचे विराटला खूप बरे वाटते. ती पुढे चालणार तोच विराट तिचा हात पकडतो आणि तिला उचलून घेतो. त्याने असं अचानक आजी आजोबांसमोर उचलल्यामुळे सईला ऑकवर्ड वाटत होतं. विराट काही न बोलता तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो आणि बेडवर बसवतो. तिच्याकडे पाहत आलोच एवढं बोलून खाली येतो. किचनमध्ये न जाणारा तो आज सई आणि त्याच्यासाठी प्लेटमध्ये वाढत असतो आणि प्लेट घेऊन त्यांच्या रूममध्ये पण जातो. त्याच्यामधील बदल झालेला बघून आजी आजोबांना खूप आनंद होतो. ते पण हसत त्यांच्या रूममध्ये निघून जातात. बघूया विराटमधील हा बदल सईवर प्रेम करायला भाग पडतो का? आणि विराटला बदललेलं बघून सई पण त्याचा विचार करेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.